हा JCB company आहे इथं. हे आहे फिरंगाई देवी मंदिर. लाजतो काय रे? कसा लाजतोय का? बघा. आता आपण पोहोचलो आहे फिरंगाई देवी डोंगराच्या पायथ्याला. तर वरती चढतोय आपण off-road. चला.
चला. चालू फुलं आली होती तिकडे.
केला आपण.
आईच्या गावातले बाई, अरे बाबा, जायचं विचारच नाही केलं मी. ते राहू दे, सागरे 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 सागरे, राहू दे बस. लय बेकार आहे पुढे.
पुढे लाव, पुढे लाव.
अरे राहू दे, त्याचं बाबा कुठं जाते बघ, कसला टर्न आहे हा. मारायची काम आहे. चढव चढव मग. हे उतरताना वाट लागलं ना पण.
हा JCB company आहे इथं आणि इथं लावल्यात गाड्या. आणि आपण ह्या रोडने, हे जो रोड दिसतोय ना, तिथून असा वरती off-road करत आपली डार्लिंग आणलीत वरती. आता सरळ जायचं आता अजून हा off-road करत इकडे मस्त.
आपण ऑफ रोडिंग करत करत पोचलो आहे वरती. हे बघा आपली डार्लिंग, हे बघा फिरंगाई देवी केव्ज म्हणजेच लेणी, फिरंगाई देवी लेणी. हे बघा इथपर्यंत, इथून तर एवढं एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला. चला पायऱ्या चढू आपण आता. तिकडे शिवम चाललाय. शिवम थांब आमच्यासाठी पण.
उत्तम उदाहरण आहे. ही एकदम चांगली पायऱ्यांची शिडी होती अगोदर.
बघा आधी असं होता.
होती शिडी.
शिवम दाखवते आपल्याला चढून.
माणसांना
जसं जसं वरती जाईल तसं तसं नजारा बघा किती मस्त होत चाललाय. एवढं क्लिअर दिसत नसेल तुम्हाला, पण भारी आहे.
मला नाही पडली.
हे आहे फिरंगाई देवी मंदिर. चला दर्शन करू आपण आता. नमस्कार, चांगला आशीर्वाद द्या. त्याच्या समोर आहे हवनकुंड, जिथे की आपण पूजा अर्चना करतो. हे आहे फिरंगाई देवीचं मुख्य मंदिर आणि त्याच्याच खाली इकडे बापदेवाचं मंदिर आणि त्याच्यामधून इकडे आहे एक लेणी. तिकडे आता चाललोय आपण. काय माणसं येतात ते चालत खालून, काय बारीक बारीक पोरं.
हे बघा, इथं आहे हनुमानाचे मंदिर, जे की लेणीसारखं कोरलेलं आहे. आणि इकडे इकडे एवढं काय खास नाही मित्रांनो. मित्रांनो, फिरता फिरता आपल्याला एक डेंजर सापडला आहे.
लेणी पण.
लेणी पण आहेत तिथं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, याला आपण आगीमॉळ, इंग्लिशमध्ये एपिझॉर्सटा. आणि तिथंच खाली लेणी आहे, तिकडे जाऊन आलो आपण. हे बघा कशी लेणी. आता ह्या साईडच्या स्पॉटला जाऊ. घ्या पाणी, पाणीच नाही त्याला, पाईपलाईनच नाही.
इथे टाके.
शुभम बघा कुठं चाललाय आता साखळी चढून. हळू, साखळी घेशील ना हातात.
पाण्याचा टाका आहे इथे, पण पाणीच नाहीये त्याच्यात. ए दोर टाक, दोर धर, दोर टाकली धर,
हो का? थांब, आलो, 5च मिनिटात आलो.
दोर टाकली.
आपण चाललोय सेफ जागेने. इकडे आहे पाण्याचा टाका आणि पाण्यात पाणी आहे त्याच्यामध्ये. मस्त असं पाणी. हे काय शुभम काढतोय पाणी प्यायण्याचं, झाकणच उघडलं नाही त्यांनी.
अरे ते असलं कसलं
अरे ते पाणी नाही त्याच्यात, घे भरतं ते ऑटोमॅटिक. हा ए पाणी येतंय बघा. ए सगळं संपवशील, मला पण ठेव. मस्त आहे ना पाणी?
दणका.
हे बघा मुख्य लेणीच्या शेजारी सूर्य बघा किती मस्त दिसतोय. आणि इथं होत्या पाण्याच्या टाक्या दोन आहेत. पुढे बघूया काय अजून. इथे एक आहे, इथे एक पाण्याची टाकी आहे. हा बघा पाण्याच्या टाक्या बघितल्या, आता पुढे बघूया काय अजून.
शुभम आपल्याला रस्ता दाखवतोय. कुठं चाललोय आम्हालाच नाही माहिती, पण चाललोय एक्सप्लोअर करण्यासाठी. रस्ता बघू शकता किती डेंजर आहे. मस्त वाटतंय पण फिरायला.
गावावर वाळून टाकलेले वळू जे आहे ते आम्हाला बोलतात.
गाव नाही पण आहे आम्ही वळूचे. गाव नाही पण सह्याद्री पर्वत रांगेवरती वाळून टाकले वळू आम्ही. हे बघा, बघूया काय एक्सप्लोर होते किंवा फिरणं तरी होऊन जाईल आपलं. डायनासोर सरडा बघा, सरडा आपल्याला बघून लाजतोय, मध्ये झाडामध्ये लागतोय का दिसत असेल तुम्हाला. लाजतो काय रे? बघा कसा लाजतोय का, बघा बघा कसा लपतोय.
पायच घसरला इथं असा. काय इथनं पाय घसरला म्हणजे माझ्या बॅगेचं बंद होतं ना बंद, डायरेक्ट धरला त्याला, त्याला उचलून वर काढला एकाने.
बापरे,
उचलून नसता काढला ना भाई, डायरेक्ट तरीच होता तो.
हा बघा
तिथं जी रडायला सुरुवात केली त्यांनी, इतकी घाण रडला तो शाळेत तुला आयुष्यभर.
रडणारच.
डायरेक्ट म्हणला घरी जायचं मला.
लेण्याची असं कडकडने वाट आली, ते ही वाट कुठं गेली काय माहित नाही, पण आम्ही चाललो एक्सप्लोर करण्यासाठी. हा किती मस्त वाटते इथं, एकदम पांढरं पांढरं. चालत चालत डोंगरावर जाण्याची वाटेला वाटतं. हे बघा,
ए, मुंगूस. इकडे, पटकन, पटकन, इकडे, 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 पटकन इकडे.
थांब थांब थांब, मला दाखव.
तिथे, तिथे, वरती, वरती.
इथं आपल्याला मुंगूस दिसलेलं आहे.
हळू, हळू. हळू, हळू, ते वरती दिसलं का? डोकं ते वरती. कोपऱ्या, कोपऱ्या, कोपऱ्या वरती. अरे ते बघ ना तिथे थोडंसं झूम कर, झूम कर, झूम कर. तिकडे, तिकडे, वरती, वरती, वरती. अरे इकडच्या बाजूला. हा, हा, बघ तोच दिसला का?
हा दिसतोय दिसतोय. मारतोय आपण मधून शॉर्टकट. चला, पावसाळ्यात पाण्याचा झरा जाण्याचा वाटी वाटते ही बरं का. हो दम लागला. ओ हे बघा किती मस्त नजारा दिसतोय.
अरे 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 अरे, हळू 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 ये बाबा. आता बघा, पडला होता शुभम. हो, काय झालं नाही ना?
नाही नाही, ऑल फाईन.
चला.
मुंग्या
या झाडाला मुंगे.
धरणार होता असं काळ्या मुंग्या त्याला.
मित्रांनो, वरती आले डोंगरावरती. हे आहे जाधववाडी डोंगर, जाधववाडी डॅम. ह्याच्या शेजारीचे हा आहे भंडारा डोंगर. हे आहे दुर्गा टेकडी, मध्ये तुम्हाला दिसत असेल ती. त्याच्या शेजारी घोराडेश्वर आणि इकडे चौराई देवी, CRPF camp म्हणजे मिलिटरीचा एरिया आहे तो डोंगर. आणि त्याच्या इकडं मंगरुळगड, तिळाचा डोंगर. आणि सनसेट बघा किती मस्त होते, नजारा किती मस्त आहे. हा होतोय सनसेट.
दगड टाकला खाली.
कटणी चढलो, ती आहे पाण्याची वाट. जी धबधबा पावसाळ्यामध्ये जो धबधबा होतो ना, ती वाट आहे. त्याच वाटेने खाली उतरा, कारण घसरण्याचे चान्सेस कमी असतात,
दगडी फिक्स झालेला.
कारण का दगडी घट्ट एकदम बसली असतात.
एखाद दगड निसतो.
निसटला की मग पडायचं खाली. ओ बाबा, ओ बाबा,
बाबा उडी बाबा.
कसं उतरलंय डेंजर. आता अजून उतरायचं थोडं.
कसं उतरलं माहिती? NCC technique. 1 2 1 1 2 1 1 कदम पूरा
चला, NCC पावलं टाकतोय आम्ही. 1 2 1 1. चला.
1 1 2 1. खाना मिलता?
मिलता.
सब मिलता?
मिलता.
तो कदम क्यों नहीं मिलता?
चलो, कदम भी मिलेंगे. एक दो बाबा, कदम नहीं मिल रहे. फिरून आलो आहे आपण मेन मंदिरापाशी. शुभम तोंड धुतोय. हे आपली डार्लिंग. आता जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर चला, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.